मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. माजी नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर.
Happy birthday dear Saheb, happy birthday to you. आज या ठिकाणी एरंडे साहेबांचा जन्मदिवसानिमित्त आज आम्ही छोटीशी केक कापण्याचा आनंद इथं उत्सव साजरा केलेला आहे. तर साहेबांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं आणि आमच्या बोलकर परिवाराकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि साहेबांचं काम खूप छान आहे. आम्हाला प्रभागामध्ये कोणत्याच अडचण येत नाही की साहेबांनी खूप असे सन्मानयुक्त काम एवढं घराघरात आणि दारादारात पोचलेले आहे. त्याच्यामुळे साहेबांच्या मनापासून आभार मानते.
मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या सौ योगिता भदाने व रेखा शर्मा.
आमचे मोठे भाऊ एरंडे सर यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. आजपर्यंत म्हणजे मुक्तीचं नाव हे खरं सरांमुळे पुढे आलेलं आहे, त्यासाठी मी आज त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना निरोगी निरामय आरोग्य आयुष्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
असताना आमचे मार्गदर्शक आमचे काकाश्री सन्माननीय रवींद्रजी एरंडे यांना मी माझ्या महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
दीपक नानाजी लोंढे.
त्यांच्या हातून ह्या समाजाची, या देशाची सेवा घडो अशी तथमुक्तीची शास्ता तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान.
शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे, श्री रवींद्र देवरे, संजय गायकवाड, संदीप भालेराव, सार्थक विक्रम नागरे,
काही कारणास्तव मी आपल्या वाढदिवसाला सोमवारी हजर राहू शकलो नाही, परंतु मला राहवलं नाही आणि म्हणून मी आज आपल्या कार्यालयात येऊन आपल्याला सदिच्छा भेट देतो.
उद्योजक श्री रवींद्र पाटील,
माझ्या पाटील परिवारातर्फे आणि संत नारायणगिरी सद्गुरू नारायणगिरी महाराज पतसंस्थेचे चेअरमन या नात्याने आपले खूप खूप अभिनंदन करतो, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ उद्योजक GS Sawale नाना, श्री दिनकर दादा कांडेकर,
रवींद्रजी एरंडे हे नाशिकचे ज्येष्ठ पत्रकार. भाऊंची पत्रकारिता मी देशदूतचा पेपर एकदम फॉर्ममध्ये असल्यापासून बघतो. अतिशय निर्भीड पत्रकार आणि लिखाण असं आहे का अतिशय उत्कृष्ट लिखाण, कोणाची भीडभाड न ठेवणारं, जे सत्य आहे ती सत्याची बाजू मांडणारं.
चांगलं व्यक्तिमत्व जन्माला येत नाही, चांगलं व्यक्तिमत्व निर्माण करावं लागतं.
सामाजिक कार्यकर्ते श्री विलास गायकवाड,
आपल्या आयुष्यात किती पैसा कमावला, किती धनदौलत कमावलेला महत्त्व नाही, महत्त्व आहे आपण माणसं किती जोडले. लोक पैशाने श्रीमंत असतात, पण मनाने श्रीमंत असणारे लोक पावला पावलावर भेटत नाही. असंख्य असे लाखो असे पावलं झिजवावं लागतात आणि मनाने श्रीमंत असणारे माझे बंधू एरंडे साहेब. खऱ्या अर्थाने एरंडे साहेबांकडे बघितलं तर आपल्या या सातपूरचा तिसरा डोळा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातंय. कुठं अन्याय अत्याचार झाला त्याच्याविषयी जर वाचा फोडण्याचं जर ताकद कोणात असेल तर एरंडे साहेबांमध्ये. मी आई जगदंबेकडे आणि पंढरीच्या पांडुरंगाकडे आणि भोलेनाथाकडे साकडं घालतो, येणारं आयुष्य, उर्वरित जे आयुष्य आहे सुखसमृद्धीचं, भरभराटीचं जावं एवढा आशावाद व्यक्त करतो.
ज्येष्ठ नगरसेवक श्री भागवत भाऊ आरोटे, भाजप प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, पदाधिकारी श्री संजय राऊत, गौरव बोडके, किरण पाटोळे, निलेश जोशी, श्री हेमंत नागरे, अखिल भारतीय राणाकी सेनाचे पदाधिकारी श्री वाल्मिक राजपूत, निखिल राजपूत, तुषारांना पवार, प्रशांत वाघ, शुभम राजपूत, दीपक गिरासे, बंटी राजपूत, तसेच श्री निवृत्ती इंगोले, धीरज भाऊ शेळके, श्री स्वप्नील पाटील, श्री विलास गायकवाड, श्री विजय बुरकुल, श्री चेतन खैरनार, स्वामी समर्थ केंद्र श्री गोपाल पाटील, श्री रवींद्र कहाणे, जाधव संकुल ग्रुपचे संचालक गौरव जाधव, श्री संदीप सोनवणे, भाजप सदस्य श्री शरद उर्फ श्रावण शिंदे, युवा मित्र श्री युवराज ऐरे, आकाश बकरे, दिलीप पवार, सौ हेमलता कांडेकर, सौ सविता गायकर, सौ मंगला खोटरे.
मी सविता करण गायकर, प्रभाग 9, छत्रपती शिवाजी नगरमधून. रवींद्र भाऊ एरंडे यांना वाढदिवसाच्या आमच्या प्रभागाच्या वतीून, माझ्या गायकर फॅमिलीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. त्यांचा या मागचा कार्यकाळ खूप सुंदर होता. पुढे अजून त्यांनी शंभरी पार करावी अशी आमची इच्छा आहे.
मी हेमलता दिनकर कांडेकर. त्यांनी 100वी पार करावी हीच आमची सदिच्छा. जय महाराष्ट्र.
युवा नेते श्री प्रेम पाटील, दिनकर कांडेकर, गुलाबराव माळी, प्रभाकर कदम, विलास गायकवाड.
जय श्रीराम. आज आमचे नाशिक जिल्ह्याचे ज्येष्ठ पत्रकार माननीय रवींद्र एरंडे सर, आज त्यांचा वाढदिवस. सरांच्याबद्दल सांगण्याचं ठरलं तर नाशिक जिल्ह्यामधले जितके सिनियर राजकीय असतील किंवा उद्योजक असेल, त्यांच्याबद्दल डिटेलमध्ये सांगायचं ठरलं तर रवींद्र सरांना फोन करून विचारायचं. आज शहरामधले त्यांना गल्ली गल्ली माहीत आहे. जेव्हा पण आज आपण कधी इतिहास वाचायचा तर आपला त्यांचा न्यूज चॅनल Sanmaan News channel बघितला तर सगळा इतिहास हा पूर्ण सरांच्या चॅनलमार्फत पूर्ण शहराला, सातपूर शहराला हा कळतो त्यांच्याकडनं. सर, आपल्यामुळं पूर्ण सातपूर विभागामध्ये काय काय घडतं, काय काय नाही घडत, वेळेवरती आपल्या चॅनल, जसं देशाचा आजतक चॅनल असो, ABP channel, जसं आपला चॅनल आहे, तुमच्या मार्फतातून आम्हाला सगळ्यांना वेळेवरती बातम्या कळतात, सगळ्या गोष्टी कळतात. आपण राजकीयच नाही, लोकांच्या बाजूनी जे काही न्यायाच्या बाजू असतील त्या ठळकपणे, रोखठोकपणे आपण मांडत आला. आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अखिल भारतीय राणाकी सेना पदाधिकारी तसेच सोबत श्री निवृत्ती अण्णा इंगोले, धीरज शेळके, श्री विजय बुरकुल, विलास गायकवाड, स्वप्नील पाटील, संदीप सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते श्री धीरज शेळके, निवृत्ती अण्णा इंगोले, स्वप्नील पाटील, चेतन, श्री दीपक नाना लोंढे, श्री नरेश सोनवणे, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, जीवन रायते, रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक श्री समाधान देवरे, साहेबराव काळे, श्री जोशी.
आमचे समाजसेवा करण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागतं, असे आमचे मार्गदर्शक की सगळ्यात आधी त्यांनी आम्हाला एक शिकवण दिली की राजकारण हा विषय फक्त 5 वर्ष 2 महिने हा राजकारण करायला पाहिजे, परंतु आपलं समाजाला कुठंतरी देणं लागतं. याची जर खरी शिकवण दिली असेल आमच्या पूर्ण रायगड प्रतिष्ठानच्या सभासदांना व आमच्या देवरे परिवाराला, तर मी आवर्जून नाव घेईल की आमचे मार्गदर्शक रवींद्रजी एरंडे साहेबांनी समाजसेवेची सुरुवात आमच्या हातून करून दिली आणि आम्ही ती गोष्ट घेऊ राहिलो. आणि आज त्यांचा जो काही वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या दिवशी प्रत्येक वाढदिवसाला आम्हाला एक आठवण येते की साहेबांचं मार्गदर्शन ज्याही व्यक्तीला लाभतं तो या समाजामध्ये कुठेतरी नाव आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यांनी ज्यांना ज्यांना चांगल्या गोष्टी करायला लावल्या, त्यांनी ज्यांचं ज्यांनी ऐकलं ते नक्कीच ते व्यक्ती राजकारणात, समाजसेवेमध्ये, या समाजामध्ये नक्कीच त्यांचं नाव उंचवलेलं आहे. म्हणून आम्ही पुनश्च मी माझ्या पूर्ण रायगड प्रतिष्ठानतर्फे आमचे रवींद्रजी एरंडे साहेबांना त्यांचा सन्मान योग हा जरी सातपूर पुरता असेल, पण आम्ही एवढंच अपेक्षा करतो की पुढच्या पंचवार्षिकपर्यंत हा पूर्ण नाशिकभर गेला पाहिजे.
आज आपले आदरणीय गुरुवर्य सन्मान न्यूजचे संचालक माननीय एरंडे साहेब त्यांचा आज वाढदिवस आहे.
खानदेश मराठा मित्रमंडळ सातपूरचे अध्यक्ष श्री राजू पाटील आणि सहकारी.
त्या वाढदिवसानिमित्त सातपूर विभागीय आपलं सर्व खानदेश मराठा मंडळाच्या वतीने आज त्यांना वाढदिवसानिमित्त आम्ही मनापासून शुभेच्छा देण्यासाठी या सन्मान ऑफिसला आलेलो आहोत. आम्ही आई तुळजा भवानीला एक प्रार्थना करू, आमच्या सरांना उदंड आयुष्य देव, निरोगी आयुष्य देव. या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व खानदेश मराठा मंडळाचे आमचे माननीय उपाध्यक्ष प्रभाकरजी कदम, आमचे श्रीपादजी भदाने, आमचे वसंतरावजी सोनवणे साहेब, गुलाबरावजी माळी, आमचे दीपकजी देसले, दिनकररावजी पाटील आणि कुणाल सूर्यवंशी, नितीन पाटील, आमचे सर्व संचालक मंडळ, सर्व कार्यकर्ते, सर्वजण या ठिकाणी हजर झाले आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भाजप सदस्य श्री बाळासाहेब जाधव, प्रिय मित्र अण्णासाहेब जावळे, इंजिनियर राजेश सोनवणे, शिवसेना महानगर संघटक अशोक पारखे, शिवसेना पदाधिकारी सुनील मौले व अनिल मौले, पत्रकार रवींद्र एरंडे व शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष श्री सचिन आबा गांगुडे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करताना भाजप पदाधिकारी. महाराणा प्रतापसिंह जयंती समितीचे अध्यक्ष राजेंद्र सिंग जाधव, देवेंद्र सिंग पाटील, गोपाल पाटील, कुलदीप सिंग राऊळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण पाटील, बाळा निगळ, मुन्ना तुपे.
साप्ताहिक सन्मानचे मुख्य संपादक आदरणीय रवींद्र एरंडे साहेब यांचा आज वाढदिवस. मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शहराच्या व सातपूर विभागाच्या वतीने, त्याचबरोबर सातपूर शिवजन्मोत्सव समिती असेल, ज्योतिजन्मोत्सव समिती असेल, या सर्वांच्या वतीने व सर्व आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने एरंडे सरांना या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. साप्ताहिकाच्या माध्यमातून या सातपूर भागात सरांचं काम अत्यंत चांगलं आहे. माझी सरांना एक शुभेच्छा असणार आहे की या साप्ताहिकाचं लवकरात लवकर दैनिकात रूपांतर व्हावं.
आपल्या सर्वांचे लाडके साप्ताहिक सन्मानचे मुख्य संपादक व आमचे मार्गदर्शक रवींद्र एरंडे सर यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थाने या सातपूरमध्ये छोट्या छोट्या बातम्या असतील, काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांना सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम, त्यांचं कर्तृत्व साप्ताहिक सन्मानच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवण्याचं काम एरंडे सर व त्यांच्या सर्व टीमच्या मार्फत होतं. आज त्यांचा वाढदिवस मी माझ्या निगळ परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहराच्या वतीने, सातपूर शिवजन्मोत्सव तसेच सातपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व असेच प्रेम त्यांचे आमच्यावर व आमच्या सर्वांचं प्रेम त्यांच्यावरती कायम आहेच. त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो, निरोगी आयुष्य देवो अशी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
गुरुशिष्य जयंती समितीचे पदाधिकारी पोपटराव जेजूरकर, मच्छिंद्र माळी, भारत जाधव, कैलास सानप सोबत निवृत्ती इंगोले, धीरज शेळके, स्वप्नील पाटील, माजी नगरसेवक भागवत आरोटे, बागुल ड्रायव्हिंगचे संचालक श्री गोपीनाथ बागुल, सामाजिक कार्यकर्त्या यमुना लिंगायत सोबत श्री भागवतभाऊ आरोटे, श्री तुषार बंधुरे आणि महिला क्रिकेट संघ श्री भरत शिरसाट, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे.
ज्येष्ठ पत्रकार व अभ्यासू आणि प्रत्येक गोष्टीचा खोलवर अभ्यास करून सातपूरमध्ये परिवर्तन घडवणारे असे आमचे मोठे बंधू रवींद्रजी एरंडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
श्री नरेश सोनवणे.
ज्येष्ठ पत्रकार, भीष्माचार्य म्हणायलाही काही हरकत नाही, असे आमचे मार्गदर्शक रवींद्रजी एरंडे साहेब, सन्मान युगचे संपादक तसेच आमच्या शिवजन्म उत्सव समितीचे ज्येष्ठ मार्गदर्शक यांना आज जन्मदिनी आमच्या सोनवणे परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा त्यांना.
श्री जीवन रायते.
सातपूरमध्ये खऱ्या अर्थाने ज्येष्ठ पत्रकार, ज्यांची पत्रकारिता आज 1900 मला वाटतं 89-88 पासून असेल. त्यांनी मला म्हणजे माझ्या वडिलांचे 92चे इलेक्शनचे कातन असेल ते सुद्धा त्यांच्या आज सांभाळून त्यांनी ठेवलेले. म्हणजे आमचे ज्येष्ठ पत्रकार रवींद्र एरंडे काका त्यांचा आज वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सातपूर शिवजन्मोत्सव त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून सर्व सातपूरकरांची मोठ्या याच्यामध्ये सेवा घडो ही शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Happy birthday to you. Sanmaan news 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.